उद्या शेवटचा श्रावण सोमवार उपवास नाही केला तरी चालेल पण एक सुपारीचा अत्यंत प्रभावी उपाय नक्की करा सर्व कामात यश मिळेल एका दिवसात तुमची इच्छा पूर्ण होईल नमस्कार मित्रांनो पंचवीस जुलैपासून पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे येत्या अठरा ऑगस्टला शेवटचा म्हणजे चौथा श्रावणी सोमवार असणार आहे संपूर्ण श्रावण महिना हा अतिशय पवित्र आणि शुभ मानला जातो या श्रावण महिन्यात येणाऱ्या प्रत्येक दिवसाला एक विशेष महत्त्व दिले जाते त्यात स श सोमवार हा भगवान महादेवांना समर्पित असणारा दिवस आहे आणि म्हणूनच या आपण श्रावण महिन्यामध्ये शेवटचा सोमवारचा व्रत करत असतो श्रावण महिन्यातील चौथा सोमवार भगवान शंकरांसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो ज्या दिवशी सर्वजण उपवास करतात आणि वि शंकरांची पूजा करतात त्यांना विविध वस्तू अर्पण करतात त्यामुळे त्यांचे सर्व दुःखे दूर होतात सुखसमृद्धी प्राप्त होते तसेच या दिवशी व्रत करून महादेवांची पूजा केल्याने सर्व मनोकामना देखील पूर्ण होतात तसेच श्रावण महिन्यात येणाऱ्या सोमवारी भगवान शिवशंकरांना विशिष्ट धान्य अर्पण करण्याची पद्धत आहे प्रत्येक सोमवारी वेगवेगळ्या धान्याची शिवामूठ शंकराला अर्पण केली जाते तर या चौथ्या म्हणजे शेवटच्या श्रावण सोमवारची शिवामूठ असणार आहे जवस तर आपल्याला जवळ ही शिवामूठ अर्पण करायचे आहे या शेवटच्या चौथ्या श्रावण सोमवारी जवळ ही शिवामूठ अर्पण केल्याने भगवान शिवशंकर हे प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात जवस हे धनाचे प्रतीक मानले जाते त्यामुळे ते भगवान शंकरांना अर्पण केल्याने घरात धनसंपत्ती येऊन सुखसमृद्धी प्राप्त होते जवस हे आरोग्यासाठी सुद्धा खूप फायदेशीर मानले जाते आणि ती भगवान महादेवांना शिवामूठ अर्पण केल्याने आपले के आरोग्य हे वर्षभर चांगले राहते जेव्हा स्त्रिया शिवामूठ भगवान महादेवांना अर्पण करतात तेव्हा त्यांना सासरच्या लोकांची माया प्रेम मिळते त्यांचा प्रेम मिळवण्यासाठी ही शिवामूठ अर्पण केली जाते धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे उद्या शेवटचा श्रावण सोमवार एका सुपारीचा हा अत्यंत प्रभावी उपाय करा हा उपाय केल्याने सर्व कामात यश मिळेल अडकलेली कामे पूर्ण होतील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही, ही तुमची भगवान महादेवांच्या कृपेने पूर्ण होईल तुमच्या घराची मुलांची पतीची अगदी भरभरून प्रगती होईल तर असा हा एका सुपारीचा उपाय कसा करायचा हे कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा म्हणजे जेव्हा मी कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला शेवटच्या म्हणजे चौथ्या श्रावण सोमवारीच करायचा आहे जो अठरा ऑगस्टला आलेला आहे सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला एका ठिकाणी एक सुपारी जी आहे तर ती तुम्हाला अर्पण करायची आहे सुपारीला गणपती बाप्पांचं प्रतीक मानलं जातं जेव्हा आपल्याकडे गणपती बाप्पांची प्रतिमा उपलब्ध नसते तेव्हा आपण सुपारी घेऊन तिलाच गणपती बाप्पा प्रतीक म्हणून सुपारीची पूजा करत असतो आणि गणपती बाप्पा हे भगवान महादेवांचे अतिशय लाडके पुत्र आहेत हे भगवान महादेवांचे अतिशय लाडके पुत्र आहेत आणि म्हणूनच श्रावण महिन्यात सोमवारी सुपारीचा सो हा उपाय जो आहे तर तो तुम्ही शिवलिंगावर आवर्जून केला जाईल जर भरपूर दिवसापासून तुमच्या मनात एखादी इच्छा असेल प्रयत्न करूनही तुमची इच्छा ती पूर्ण होत नसेल बऱ्याच वेळा असं होतं की आपल्या मनात एखादी इच्छा असते आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण शंभर टक्के प्रयत्न करत असतो कष्ट देखील करत असतो परंतु आपल्या प्रयत्नांना आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही आणि आपली इच्छाही प्रयत्न करूनही अपूर्णच राहते परंतु जेव्हा दिसेल तिथे आपण शिवलिंगावरती आपण काही उपाय करतो तेव्हा आपल्या प्रयत्नांना यश मिळते आणि आपल्या सर्व मनोकामना या पूर्ण होतात आणि म्हणूनच आपल्या मनातील कितीही थी, कठीणातील कठीण इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे मग तुमची इच्छा ही प्राप्तीबद्दल असेल किंवा धनप्राप्तीबद्दल असेल किंवा मुलांची प्रगती होण्याबद्दल असेल पतीचं प्रमोशन होण्याबद्दल असेल किंवा कर्जमुक्तीबद्दल असेल तर तुमच्या मनातील कोणतीही इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता तसेच तुम्हाला कोणत्याही कामांमध्ये यश मिळत नसेल कोणतीही गोष्ट ही, ही तुमच्या मनासारखी घडत नसेल प्रत्येक वेळी तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागत असेल किंवा तुमच्या जीवनात सतत अडचणी संकटे सुरू असतील तर अशा सर्व समस्या या दूर होण्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता हा उपाय केल्याने आपल्या घराची भरभरून प्रगती होते घरात असणारे सर्व दुःख दारिद्र्य हे देखील या उपायाने दूर होतात आणि भगवान महादेवांच्या कृपेने आपली रखडलेली सर्व कामे पूर्ण होतात जीवनातील अडचणीवरती मात करण्यासाठी आपल्याला योग्य मार्ग मिळतो आणि म्हणूनच हा उपाय तुम्ही या शेवटच्या श्रावण सोमवारी आवर्जून करा तो उपाय तुम्हाला मी सांगणार आहे तर हा अतिशय प्रभावी आणि सात्विक उपाय आहे हा उपाय केल्याने तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या या नक्कीच दूर होतील उपाय करण्यासाठी तुम्हाला या श्रावण सोमवारी सकाळी लवकर उठायचं आहे अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं तुम्हाला दूध आणि गंगाजल टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे हे स्नान केल्याने श्रावण महिन्यात आपल्याला शरीरसुद्धा पवित्र होते आपल्यामध्ये जे काही नकारात्मक ऊर्जा आहे ती काही जे काही दोष आहेत ते निघून जातात आणि यानंतर आपण जी काही उपाय सेवा करतो त्याचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते स्नान करून झाल्यानंतर ना तुमच्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे देवघरामध्ये दे शिवलिंग असेल तर शिवलिंगावरती अभिषेक करायचा आहे पांढरी फुले बेलाची पाणी अर्पण करायचे आहेत आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला शिवलिंगावरती शिवलिंगामध्ये शिवमंदिरामध्ये जाऊनच करायचा आहे कारण शिवमंदिरामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये असतात तिथे ना प्रत्येक व्यक्ती भा भक्तिभावाने चांगल्या मनाने येत असतो आणि त्यामुळेच तिथेच हा उपाय आपल्याला करायचा आहे तुम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करा जर तुमच्या आजूबाजूला मंदिर नसेल मंदिरात जाणं शक्यच नाही तर मग तुम्ही हा उपाय तुम्ही घरी करू शकता पण तुम्हाला जास्तीत जास्त प्रयत्न तुम्हाला मंदिरामध्येच करायचा आहे उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे किंवा साधा लोटा तुम्ही घेतला तरीही चालेल त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत यानंतर तुम्हाला एक सुपारी घ्यायची आहे जे आपण पूजेमध्ये वापरतो ती सुपारी घ्या सुपारीचे दोन प्रकार असतात एक सुपारी असते ती खाण्याची त्या आकार आणि थोडीशी मोठी असते आणि ती न घेता तुम्हाला पूजेमध्ये जी छोटी सुपारी असते तर ती तुम्हाला सुपारी घ्यायची आहे सोबतच तुम्हाला दोन अखंड फुलांच्या लवंगा घ्यायच्या आहेत आणि दोन हिरवी वेलची घ्यायची आहे या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे तिथे गेल्यानंतर तुम्हाला शिवलिंगाजवळ उत्तरेकडे तोंड करून बसायचं आहे लोटा हा आपल्या दोन्ही हातामध्ये घेऊन हे जल तुम्हाला शिवलिंगावरती ओम नम शिवाय या मंत्राचा जप करत अर्पण करायचं आहे यानंतर पांढरी फुले बेलपत्र असतील तर ते अर्पण करायचे आहे आणि यानंतर तुम्हाला ती सुपारी दोन लवंग आणि दोन हिरवी वेलची आपल्या हातामध्ये घ्यायची आहे भगवान महादेवांचं नामस्मरण करायचं श्रीगणेशाचं नामस्मरण करायचं आहे आणि यानंतर या तिन्ही वस्तू तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायच्या आहेत आणि दोन्ही हात जोडून आपली इच्छित मनोकामना व्यक्त करायची आहे असे म्हटले जाते की जर आपण शिवलिंगावरती लवंगाची जोडी सुपारी आणि हिरवी वेलची अर्पण केली तर भगवान शंकरांचा आशीर्वाद मिळतो आणि भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात हिरवी वेलची अर्पण केल्याने आपल्या जीवनातील दुःख दूर होते आणि कामे पूर्ण होतात हिरवी वेलची ही अतिशय पवित्र मानली जाते आणि ती शिवलिंगावरती अर्पण केल्याने भगवान शिवशंकर हे प्रसन्न होतात तसेच सुपारीला गणपती बाप्पांचं प्रतीक मानलं जातं गणपती बाप्पा हे भगवान महादेवांचे अतिशय लाडके पुत्र आहेत म्हणूनच शिवलिंगावरती सुपारी अर्पण केली जाते सुपारी अर्पण केल्याने त्या रखडलेली कामे त्वरित पूर्ण होण्यास मदत होते जीवनातील अडचणीवरती मात करण्यासाठी हा एक सकारात्मक ऊर्जा मिळत असते तसेच आपल्या जीवनातील सर्व संकटे विघ्न हे दूर होत आणि म मनोकामना पूर्ण होतात आणि म्हणूनच आपल्याला या तीन वस्तू ज्या आहेत त्या शिवलिंगावरती अर्पण करायच्या आहेत अर्पण करताना ओम नम शिवाय या मंत्राचा जप करायचा हा उपाय करताना आपलं मन शुद्ध आणि शांत ठेवावे असे ग्रंथामध्ये सांगितले आहे म्हणूनच अगदी भक्तिभावाने आणि श्रद्धेने तुम्हाला हा उपाय करायचा आहे अतिशय सात्विक उपाय आहे नक्की करा तुम्हाला शीघ्र फळ प्राप्त होईल तर तुमच्या घरामध्ये सुतक असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही स्त्रियांना मासिक धर्म असेल तर त्यांनीसुद्धा हा उपाय करू नये व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त लोकांना शेअर करा चला तर मग भेटू अशाच पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत तोपर्यंत सर्वांना नमस्कार आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद श्री स्वामी समर्थ ओम नम शिवाय श्री गणेशाय नमो नमः